चला तर मंडळी, सारखं सारखी तीच तीच भाजी खाऊन जर का कंटाळा आला असेल आणि त्यासोबत पिठलेही खाण्याची इच्छा नाही तर तुम्ही ही वाटली डाळ नक्की ट्राय करा. आता वाटली डाळ बनवण्यासाठी एक वाटी डाळ मी तीन ते चार तास पाण्यात भिजत घातली होती. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन आवडीप्रमाणे तिखट मिरच्या घेऊन इथे अशी दरदरीत वाटून घेतली. त्यानंतर इथे आता फोडणीची तयारी केली आहे. एका कढईमध्ये चार चमचा मी तेल घातलेलं आहे, जिरे, मोहरी, कढीपत्ता, त्यानंतर हळद घालून छान अशी फोडणी दिली. वाटलेली सगळी डाळ यामध्ये घातली, चवीपुरतं मीठ घातलं, मस्त मिक्स करून घेतली आणि इथे मी पहिली वाफ दिलेली आहे आणि पहिल्या वाफेनंतर छान अशी मिक्स करून घेतले. अशा प्रकारे दोन ते तीन वाफ दिल्यानंतर हळूहळू ही डाळ मोकळी होत चाललेली आहे आणि इथे पाहू शकता की एकदम छान मस्त झुणक्यासारखी इथे डाळ तयार झालेली आहे. खाताना कोणाच्याही लक्षात येणार नाही की झटपट अगदी डाळ भिजवलेली आहे आणि त्याचा झुणका बनवलेला आहे. आवडल्यास ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.